राज्यात पदभरती आणि परीक्षा गुजरातमध्ये असा धक्कादायक प्रकार समोर आला. राज्याच्या गृह विभागातील फॉरेन्सिक लॅबमध्ये 166 पदांसाठी 5 एप्रिल रोजी भरती परीक्षा आहे. मात्र ही परीक्षा 5 आणि 7 एप्रिलला गुजरातमध्ये होतीये. यावरून उमेदवारांनी नाराजी व्यक्त केली. मुंबई आणि नागपुरात परीक्षा केंद्र उपलब्ध करून देण्याची मागणी उमेदवारांनी केलेली आहे.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
राज्यात पदभरती आणि परीक्षा गुजरातमध्ये असा धक्कादायक प्रकार समोर आला. राज्याच्या गृह विभागातील फॉरेन्सिक लॅबमध्ये 166 पदांसाठी 5 एप्रिल रोजी भरती परीक्षा आहे. मात्र ही परीक्षा 5 आणि 7 एप्रिलला गुजरातमध्ये होतीये. यावरून उमेदवारांनी नाराजी व्यक्त केली. मुंबई आणि नागपुरात परीक्षा केंद्र उपलब्ध करून देण्याची मागणी उमेदवारांनी केलेली आहे.